राष्ट्रीय बंजारा परिषदेची राळेगाव तालुक्यात सहविचार सभा संपन्न. शेकडो समाजबांधवांनी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे सदस्यत्व स्वीकारले. सौ अलंकृत ताई राठोड यांचा यवतमाळ वाशिम लोकसभेत विजय करून दाखविण्याचा केला संकल्प. दिनांक एक मार्च रोजी धर्मनेता किसनभाऊ राठोड यांच्याद्वारे उभारल्या गेलेल्या राष्ट्रीय बंजारा परिषद व या सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलासभाऊ राठोड यांच्या विचाराला अनुसरून या सामाजिक संघटनेची राळेगाव तालुक्यात सहविचार सभा पार पडली. या बैठकीत रुपेशभाऊ जाधव, तांडा वस्ती योजनेचे सहसंयोजक, राज्य संघटक किसनभाऊ जाधव, विदर्भ संघटक निलेशभाऊ राठोड, यवतमाळ जिल्हाध्यक्ष गोर बाळूभाऊ राठोड, अंबादास जाधव व काजलताई रुडे व उमेशभाऊ पवार या प्रमुख मंडळींनी उपस्थिती लावली. या बैठकीत राज्य संघटक किसनभाऊ जाधव यांनी सांगितले की राष्ट्रीय बंजारा परिषद ही धर्मसत्ता मजबूत करण्याच्या कामासोबत राजसत्ता व तांडा सक्षमीकरणासाठी काम करणारी संघटना आहे. तांड्यातील व्यसन मुक्ती, शैक्षणिक सोयी सुविधा व आरोग्य व्यवस्था यावर काम करणारी संघटना आहे व संपूर्ण देशातील बंजारा बांधवांना एका सूचीत आणून वन नेशन वन आरक्षण हे अभियान सुरू करून समाजाला न्याय मिळविण्यासाठी प्रयत्न करणार आहे व राजसत्तेत बंजारा उमेदवारांना ताकद देण्याचे काम आम्ही करणार आहोत व जो मतदारसंघ बंजारा बहुल आहे त्या मतदारसंघात बंजाराच खासदार व बंजाराच आमदार व्हायला पाहिजे, याकरिता आपण सर्वांनी प्रयत्नशील होणे गरजेचे आहे. व याच दरम्यान सौ अलंकृत ताई राठोड यांना जर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाली तर आपण सर्व ताईंना विजयी करण्याचा संकल्प करू. याच दरम्यान अलंकृत ताई तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हैचा नारा घुमला. या बैठकीत तांडा वस्ती योजनेचे सहसंयोजक रुपेश भाऊ जाधव यांनी सांगितले की तांड्यातील लाभार्थी लोकांना घरकुल, राशन कार्ड, निराधार योजना व इतर शासकीय सवलती पोहोचविण्याचे काम मी करणार आहे. तुम्ही मला आवाज द्या, यादी द्या, तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं मी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. गोर बाळूभाऊ राठोड यांनी धर्मनेता किसनभाऊ राठोड यांच्या कार्याची पूर्ण माहिती समाजबांधवांना दिली व माझ्या नेतृत्वाखाली मी यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक तालुका व प्रत्येक तांड्या तांड्यात राष्ट्रीय बंजारा परिषदेला पोहोचविण्याचा प्रयत्न करीत आहे व आज राळेगाव नगरीत एवढा मोठा जनप्रतिसाद मिळाल्यामुळे त्यांनी आयोजकांचे अभिनंदन केले.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ताराचंद पवार यांनी केले व आभार प्रदर्शन ओमकार भाऊ चव्हाण यांनी केले. या बैठकीला संगीताताई राठोड नेर महिलाध्यक्ष, संदीप भाऊ जाधव, साहेबराव पवार, रमेश भाऊ राठोड, आकाश जाधव, कवडू राठोड, अक्षय राठोड, गुलाब जाधव, अनिल भाऊ जाव, मेघराज भाऊ राठोड, विनोद भाऊ राठोड, बाबूलाल राठोड, संगीत राठोड, संजूभाऊ राठोड, योगेश भाऊ राठोड, बलदेव राठोड, प्रकाश राठोड, रणजित जाधव, धनराज राठोड, रामू राठोड, आत्माराम जाधव, सुनीता जाधव, जयदेव राठोड, प्रेमदास जाधव, विजय भाऊ राठोड, सुनील राठोड, डोमा राठोड, प्रमोद राठोड, प्रकाश राठोड, किशोर राठोड, मोहन पवार, विजय आडे, शेखर जाधव सह शेकडो पदाधिकारी व राष्ट्रीय बंजारा परिषद संघटनेचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. राळेगाव प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four aapki awaz.
Maharaj की जय! सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! अलंकृत ताई राठोड, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अलंकृत ताई राठोड, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.